राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांना कर्जमाफी, नुकसान भरपाई द्या, शेतकरी समितीची मागणी. अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावर तत्काळ भरपाई जमा करून अतिवृष्टीग्रस्तांची कर्जमाफी करावी, अन्यथा आंदोलन छेडण्यात येईल, अशा आशयाचे निवेदन शेतकरी सुकाणू समिती तहसीलदार व तालुका कृषी अधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. प्रत्येक शेतकऱ्याने कमेंट करा की कर्जमाफी व्हायलाच पाहिजे. तसेच तुमच्या जिल्ह्याचे नाव सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमी सुद्धा कव्हर करू. आणि अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. सोयाबीनचे हेक्टरी पाच हजार रुपयांचे अनुदान मिळणार कधी? भंडराज तांदळी परिसरातील चित्र, सामूहिक खातेदार शेतकरी वंचित. सोयाबीन पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते, त्यामुळे सरासरी उत्पादनामध्ये घट झाली होती. शिवाय हमीभाव मिळाला नसल्याने उत्पादन खर्चही निघालेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना दोन हेक्टरी मर्यादेपर्यंत प्रति हेक्टर पाच हजारांची मदत देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला होता. मात्र सामूहिक खातेदार शेतकऱ्यांना अजूनही हे अनुदान मिळालेले नाही. तुम्हाला सुद्धा अनुदान मिळाले का नाही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अनुदान परत न केल्यास खाते होणार सील, सातबाऱ्यावर पडणार बोजा, तीन दिवसाची मुदत. अतिवृष्टी व अवेळी पावसामुळे शेतकऱ्यांना दोन हजार तेवीस शासकीय अनुदान मिळाले. मात्र शेतकऱ्यांना मिळालेले अनुदान हे शासन निर्णयामध्ये मंजूर मर्यादेपेक्षा जास्त झाल्याने शेतकऱ्यांना नोटिसा देण्यात आलेल्या आहेत. या नोटिसा मिळाल्यापासून तीन दिवसाच्या आतमध्ये अनुदान शासनाकडे जमा करावे लागेल, अन्यथा महसूल विभागाकडून शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर बोजा चढून बँक खाते सुद्धा सील करण्याची कारवाई केली जाऊ शकते, अशी माहिती समोर येत आहे. वाशिम जिल्ह्यातील सीसीआयच्या केंद्रातील कापूस खरेदी पुन्हा सुरळीत, शेतकऱ्यांकडून विक्रीची घाई, त्रास टाळण्यासाठी मोजणीचे नियोजन. सरासरी चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल भाव, सोयाबीनचे दर स्थिरच. वाशिम जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये आवक अठरा हजार क्विंटलवर. आवकेच्या झिरो पॉईंट तेरा टक्के कांद्याला उच्चांकी तर अठ्ठ्याण्णव टक्के मालास मिळाला सरासरी दर. उच्चांकी दराचा केला जातो पराचा कावळा, चांदवड तालुक्यातील शेतकऱ्यांचा आरोप. देशामध्ये हळद क्षेत्रात पस्तीस हजार हेक्टरने घट, अतिउष्णता, सततच्या पावसाचा फटका, बियाणांच्या वाढत्या दराचा परिणाम. नवीन तुरीला बाजारामध्ये सात हजार ते सात हजार तीनशे रुपयांपर्यंत दर, तसेच विदर्भामध्ये सात हजार रुपयांच्या आतमध्ये दर. शेतकरी हवालदिल, लागवड खर्च उत्पन्नाचाही ताळमेळ बसेना, कापसाला योग्य भाव मिळेना, शेतीचे आर्थिक गणित कोलमडले. कामगारांना मोठा दिलासा, सुरक्षिततेसाठी सेफ्टी किट, बांधकाम कामगारांना संसारोपयोगी साहित्य मिळणार, तुम्ही नोंदणी केली का? सरत्या वर्षामध्ये प्रतीक्षा कर्जमाफीची, शासनाने दुपटी धोरणाचा त्याग करावा, कारण थकीत कर्जदार शेतकऱ्यांना कर्जमाफी केली तर त्यांना नवीन कर्ज मिळेल व शेतीचा गाडा पुन्हा काही प्रमाणात रुळावर येऊ शकतो. एकीकडे शासन मोठ्या उद्योजकांचे कर्जमाफ करते, पण दुसरीकडे शेतकऱ्यांचे कर्जमाफ करताना आडखळता हात घेते. असे दुपटीचे धोरण शासनाने सोडून सरसकट कर्जमाफी करावी अशी अपेक्षा शेतकरी वर्गामधून व्यक्त केली जात आहे. यावरती तुमचे मत काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदान मिळेना, कारण राज्यामध्ये ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदान जाहीर केले होते, मात्र अद्याप अनुदान वर्ग करण्यात आलेले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तत्काळ अनुदान रक्कम वर्ग करावी अशा प्रकारची मागणी शेतकरी वर्गामधून केली जात आहे. आता प्रत्येक मजुराला मिळणार स्मार्ट रेशन कार्ड. पुढील शंभर दिवसामध्ये करायच्या कामांचा मुख्यमंत्र्यांकडून आढावा. काय काम असणार आहे बघा. कुठल्याही रेशन दुकानामध्ये मिळणार धान्य. रस्ते अपघात प्रमाण कमी करण्यासाठी ए आयचा वापर वाढणार आहे. तसेच तेरा हजार शासकीय वाहने भंगारामध्ये येणार आहेत. तर आवास योजनेतील प्रत्येक घर हे सोलर पॉवरवर चालणार आहे. सर्व संबंधितांवर कारवाई करणार मुख्यमंत्री यांनी सांगितले. प्राजक्ता माळीला आश्वासन, मंत्री चंद्रकांत पाटलांची धस यांच्यावर टीका. तुरी काढण्यासाठी सर्रास हार्वेस्टरची मदत, मंजूर टंचाईवर मात, यांत्रिकी शेतीने पैशांचीही होते बचत. धनंजय मुंडेंना मंत्रिपदापासून दूर ठेवा, खंडपीठामध्ये याचिका, निपक्ष चौकशीसाठी संतोष देशमुख यांच्या बंधूंची उच्च न्यायालयामध्ये धाव. शेतकऱ्यांसाठी डीबीटी धोरण बळकट करणार, कृषी मंत्री कोकाटे यांनी स्वीकारला पदभार. वीस लाखापर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्यांना आयकरामध्ये सूट द्या, केंद्रीय अर्थमंत्रालयासोबतच्या बैठकीमध्ये उद्योजकांची मागणी. राज्यामध्ये पंचवीस लाख टन साखर उत्पादन, तब्बल तीनशे तीन पॉईंट त्रेपन्न लाख टन ऊसाचे गाळप पूर्ण. अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्याच्या शेतमालाला काय बाजारभाव मिळत आहे, प्रति क्विंटल अनुसार किमान आणि कमाल दर आपण जाणून घेऊया. सोयाबीनला किमान दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये तर कमाल दर चार हजार तीनशे पासष्ट रुपये, ज्वारीला एक हजार नऊशे नव्वद तर दोन हजार तीनशे पाच रुपये, तुरीला सहा हजार तीनशे पाच रुपये तर आठ हजार तीनशे रुपये, हरभरा पाच हजार ते सहा हजार एकशे पाच रुपये, गव्हाला किमान दर दोन हजार तीनशे ते कमाल दर दोन हजार आठशे पंधरा रुपये अशा प्रकारे शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळत आहे. त्रेसष्ट हजार शेतकऱ्यांनी रब्बी पिकांना दिले विम्याचे कवच, एक रुपयामध्ये निघाला विमा. धुळे जिल्ह्यामध्ये सत्तावन्न हजार हेक्टरचा काढला पीक विमा. अवकाळीने मक्का हरभरा आळवा, बोदवड तालुक्यामध्ये मोठे नुकसान, लोणवडी परिसरामध्ये सर्वाधिक फटका. पावसाळी वातावरण व सरकी अभावी सीसीआयने थांबवली कापूस खरेदी. खाजगी व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात शोषण, नोंदणी अभावी कापूस खरेदीस नकार, स्मार्टफोन ठरतोय शेतकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणात डोकेदुखी. वीज ग्राहकांना प्रीपेड मीटरची सक्ती केल्यास तीव्र आंदोलन करणार. मोफत प्रीपेड मीटरच्या नावाखाली महावितरणकडून गडहिंग्लज व कागल तालुक्यातील ग्राहकांना सक्ती केली जात आहे, हे प्रातिनिधिक स्वरूपात निदर्शनास आणून देत आहेत, परंतु अन्य ठिकाणीही असेच प्रकार सुरू आहेत. यामध्ये ग्राहकांचा कोणत्याही पद्धतीने विचार केला जात नाही, तसेच त्यांनी कोणत्याही प्रकारे परवानगी घेतलेली नाही, हे बेकायदेशीर असून अशी सक्ती केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा ग्राहक कल्याण फाउंडेशनतर्फे आज निवेदनाद्वारे महावितरणाला देण्यात आलेला आहे. अकोला जिल्हा परिषदला मिळणार पाणी टंचाई निवारणाच्या कामाचे एक पॉईंट बहात्तर कोटी रुपये थकीत देयके अदा करण्यासाठी विभागीय आयुक्ताकडून प्राप्त होणार निधी.
बँकांविषयी ग्राहकांनी केल्या नऊ लाख तक्रारी, आरबीआयचा अहवाल, प्रमाण बत्तीस पॉईंट आठ टक्क्यांनी वाढले. पहिलाच महिना घेऊन आला पंधरा सुट्ट्या. जानेवारीमध्ये बँकांच्या कामाचे आधीच करून ठेवा नियोजन. कोणत्या राज्यामध्ये कधी सुट्टी असणार आहे याची सविस्तर माहिती तुम्ही येथे बघू शकता. अपार कार्ड काढले का? बाळापूर तालुक्यामध्ये ब्याऐंशी टक्के काम पूर्ण. प्रत्येक विद्यार्थ्याला बंधनकारक एकोणतीस हजार सातशे चोवीस अपार कार्ड तयार. बदामाचे दर सातशे साठ रुपये तर काजूला नऊशे पन्नास रुपयांचा दर. हिवाळ्यामध्ये मागणी वाढली, सुकामेव्याचे दर आवाक्याबाहेर. वातावरणातील बदलामुळे तुरीच्या पिकाला मोठा फटका, शेतकरी चिंतित. तुरीच्या पिकाची फुलगळ, उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता. नाशिक परिमंडलातील वीज ग्राहकांची छप्पन लाखांची वार्षिक बचत, कागदी बिलाला नकार, सत्तेचाळीस हजार ग्राहकांचा गो ग्रीनसाठी पुढाकार. दुधाला अनुदान मिळालं आणि सारं घर आनंदानं न्हालं. बीड जिल्ह्यामध्ये सात हजार आठशे शहाऐंशी शेतकऱ्यांना लाभ. आष्टी तालुक्यामध्ये सर्वाधिक शेतकरी. गरिबांचे गोडधोड बंद, रेशनवर साखर गायब. नवीन वर्षापासून साखर वाटप करावी, लाभार्थ्यांची मागणी. बारदाण्याच्या तुटवड्यामुळे सोयाबीन खरेदीमध्ये खोळंबा, अनेक ठिकाणी केंद्र बंद, कारण जुना बारदाना वखार स्वीकारेना. हिंगोलीकरांचे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांचे स्वप्न पूर्ण, कारण अतिवृष्टीने हाहाकार उडाला, आरोग्याचा कारभार अधिवेशनामध्ये गाजला. रब्बीतच कालवा दुरुस्तीची कामे, पाणी कधी येणार? शेतकरी म्हणतात कालव्याला फरशी मात्र व्यवस्थित बसवावी. धावडा परिसरामधील शेतकऱ्यांचा मिरची वाढवण्याकडे वाढला कल, आता मिरची झाली फिकी, हिरवी मिरची देखील बेभाव विक्री. जलसंधारणाच्या कामाचे आउटपुट शून्य, दुष्काळाला जबाबदार कोण? माहूर तालुका बंधाऱ्यासाठी झालेला शासनाचा कोट्यवधींचा खर्च व्यर्थ. सरकारच्या विरोधातील एकशे सत्तर प्रकरणे चौकशीवर, साहेब आपले उपकार होतील, आम्हा लोकांची शेतजमीन सावकाराच्या पाशातून मुक्त करा. सव्वा दोन कोटी रुपयांच्या कामांच्या मान्यता रखडल्या. पाथरी तालुक्यातील कामे जिल्हा परिषद बांधकाम विभागामध्ये चाललं काय? पैसे देणारे पीक जवस, तरीही उत्पादन घेण्याकडे शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. परभणी जिल्ह्यामध्ये तीन लाख हेक्टर क्षेत्र कृषी विभागाकडून प्रस्तावित, त्र्याण्णव टक्के पेरणी झाली पूर्ण. शासन प्रशासन गंभीर नाही, शेतकरी आत्महत्यांचा ग्राफ वाढताच, दर तीस तासांमध्ये एक शेतकरी कवटाळतो मृत्यूला. कर्जमाफीची अंमलबजावणी करा, अन्यथा सात जानेवारीला वाडा आंदोलन, बच्चू कडू यांचा पत्रपरिषदेमध्ये इशारा, विभागीय आयुक्तालयावर धडकणार. अवकाळी आणि पूरग्रस्तांच्या मदतीकडे सरकारचे दुर्लक्षच, हिवाळी अधिवेशनामध्ये कुणालाच राहिली नाही दुष्काळग्रस्तांची आठवण. सिमेंटसह बांधकाम साहित्य महागले, घराच्या किमतीवर परिणाम होणार काय? सोसावा लागणार आर्थिक फटका, रेती मुबलक तरीही भटकंती. साहेब तुम्ही मानधन तर वाढवले, पण हातात मिळणार कधी? तीन महिन्यांपासून मानधन रखडले, रोजगार सेवक मानधनाच्या प्रतीक्षेमध्ये.
शेतकऱ्यांनी आपले बँक खाते जमा केले नाही. बल्लारपूर परिसरामध्ये चारशे अडुसष्ट शेतकरी नुकसान भरपाईपासून मुकणार. गृहिणींना मोठा दिलासा, आवक वाढल्यास किमती होणार कमी. लसूण पन्नास तर कांद्याचे दर तीस रुपयांनी प्रति किलोने घसरले. योजनांच्या लाभासाठी आर सी एच नोंदणी केली का? राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान बालमृत्यू मातामृत्यूचे प्रमाण कमी करण्याचे उद्दिष्ट. शेतकऱ्याच्या धानाच्या चुकाऱ्याचे पैसे अदा करा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी. तहसीलदारांना दिले मागण्यांचे निवेदन. ढगाळ वातावरण व अवकाळी पावसामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान, रोगाचा प्रादुर्भाव. कपाशी, तूर, हरभरा, गहू, भाजीपाला पिकाला बसला मोठा फटका. दोन हजार शंभर रुपयांची प्रतीक्षा कायमच, बहिणींचा हिरामोड, पैसे काढण्यासाठी गर्दी. तीन लाखांवर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये सहावा हप्ताही दीड हजार रुपयांचाच. जमीन मोजणी शुल्कामध्ये चौदा वर्षानंतर वाढ, आता नियमितसह दुर्गती प्रकारात सेवा. शासनाचा निर्णय, चार ऐवजी दोन प्रकारामध्ये शुल्क आकारणी. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.